Ratnagiri नगरपरिषद हद्दीतील वॉर्ड क्रमांक पाच मधील महायुतीचे उमेदवार सौरभ मलुष्टे यांच्या समर्थनार्थ त्यांचे अनेक कार्यकर्ते, मित्रपरिवार यावेळेला उपस्थित होते. त्यांनी सौरभ मलुष्टे यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
आम्ही सौरभदादा मलुष्टे, आमचे मित्र, वॉर्ड क्रमांक पाचमधून त्यांना शिवसेनेतर्फे तिकीट मिळालेलं आहे. त्याचा अर्ज भरण्यासाठी आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. सौरभदादांनी गेलेले या मागच्या वर्षात केलेलं सामाजिक कार्य आणि चोवीस इंटू सेवन उपलब्ध असणारा असा आमचा मित्र आज लोकप्रतिनिधी म्हणून नगर परिषदेमध्ये निवडून जाण्यासाठी आलेले आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या समर्थनासाठी आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. आम्हाला नक्की खात्री आहे की मतदार वॉर्डातले सौरभदादांच्या पाठीशी नेहमीप्रमाणे असे उभे राहतील आणि सौरभदादांना रत्नागिरीमध्ये सगळ्यात जास्त लीड मिळेल अशी आम्हाला नक्कीच आशा आहे.
आपण राजकीय नेते बघत आलो आहोत, परंतु गेली पाच वर्ष मी आमचा मित्र सौरभ मलुष्टे याचं काम बघतोय की राजकीय नाही तर त्याला एक आवड आहे. तो आपल्या व्यवसायातून वेळ काढून एक सामाजिक कार्याची कार्याचं भान ठेवून तो आपल्या वॉर्डमध्ये काम करतोय आणि नक्कीच तो निवडून येईल आणि त्याच्या चांगल्या कामाला आम्ही ते सगळे मित्र त्याच्या पाठीशी आहोत. तर मी सर्व रत्नागिरीच्या जनतेला तसंच प्रभाग क्रमांक वॉर्डमध्ये सगळ्या जनतेला एक आवाहन करतो की एक चांगला माणूस तुमच्यासाठी आज आम्ही दिला आहे, तर त्याला भरघोस मताने निवडून आणा आणि नक्कीच तो पुढची पाच वर्ष तुम्हाला एवढं भरभरून काम करेल याची गॅरंटी आम्ही देतो आणि आमच्या मित्राच्या पाठी आम्ही सदैव राहू. सौरभ शेठ, तुला ह्या निवडणुकीसाठी भरपूर शुभेच्छा.
आमच्या मी वॉर्ड क्रमांक फाईव्हमध्ये राहतो. आमच्या इथून सौरभदादा उभा आहे. तर सौरभदादाबद्दल सांगायचं म्हटलं तर आमचा जो ग्रुप आहे आमच्यासाठी तो नेहमीच तत्पर असतो. आम्हाला कसलीही मदत हवी असली तो पहिला उभा असतो, तो स्वतःहून सांगतो. आम्ही आतापर्यंत आमचा नवलाई क्रिकेटचा क्लब आहे, आम्ही दोन टुर्नामेंट आयोजित केल्या. आम्हाला न सांगता त्याने स्वतःहून स्पॉन्सरशिप केली. आमच्या इथं तो वेगवेगळी कामं तो स्वतःहून म्हणजे आघाडीने कामं करत असतो. आमच्या इथे मध्ये पेवमेंटचा रस्ता खराब झाला होता, त्याने पेवमेंट टाकून तो रस्ता केला. अशी बरीच कामं त्याने जी म्हणजे लोकांना सांगावे नाही लागत, तो स्वतःहून त्याने केलेली आहे. त्यामुळे आम्ही सौरभदादाच्या स सोबत कायम उभे आहोत आणि आम्हाला आनंद आहे की त्याला तिकीट मिळालेलं आहे आणि आम्ही आशा करतो की तो दोन तारखेला नक्कीच निवडून येईल.
नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सौरभ मलुष्टे यांनी आपली प्रतिक्रिया my Konkan जवळ बोलताना दिली आहे.
निश्चितच आनंद आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, महायुतीचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने मला आज तिकीट मिळालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मी ज्या मतदारसंघातनं उभा राहिलो आहे त्या मतदारसंघातल्या माझ्या सर्व कुटुंबाच्या म्हणजे जे माझे मतदार आहेत त्यांना मी कुटुंब समजतो आणि त्यांच्या पाठिंब्यामुळेच मला आज हे तिकीट मिळालं आहे. त्यामुळे निश्चितच आनंद आहे आणि माझे सर्व मित्रमंडळांच्या पाठिंब्यामुळेच मला हे तिकीट मिळू शकलं असं देखील मला वाटतं. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे शहर नग रत्नागिरी नगरपालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे निश्चितच शहराचं डेव्हलपमेंट हाच महत्त्वाचा मुद्दा असेल आणि तो पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला निश्चितच दिसेल, कारण रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत आहेत आणि त्यांच्या मा त्यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच शहराचा चांगल्या प्रकारे विकास कसा करता येईल ह्याच्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर आज फॉर्म भरल्यामुळे प्रचाराला देखील लवकरच सुरुवात होणार आहे, कारण अजूनही आमच्या पक्षाचे बाकीचे महायुतीचे उमेदवारांचे अर्ज व्हायचे आहेत, नगराध्यक्षांचा देखील अर्ज भरून व्हायचा आहे. त्यामुळे सर सर्व अर्ज भरल्यानंतर प्रचाराला जोरात सुरू सुरुवात होईल आणि निश्चितच तीन तारखेला आपल्याला दिसेल की महायुतीचा मोठा विजय हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेला असेल.